डॉल्बी पोलीस आयुक्तांसमोर मोठं आव्हान.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur चे नवे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आपल्या पदाची सूत्र घेऊन आठ दिवस झालेत. अजूनही सोलापूरकरांना त्यांच्या कार्यपद्धतीची माहिती झालेली नाही. दिवसभरात अनेक लोकांना ते भेटत असून प्रत्येकजण त्यांना Solapur आतील डॉल्बी, बेकायदेशीर डिजिटल आणि ट्रॅफिक तसंच अवैध धंदे या संदर्भात माहिती देत आहेत. Solapur आतील विविध समस्या तसंच कोणत्या कामांना प्राधान्य द्यायचं हे मी ठरवतोय, त्यानंतरच माझ्या कामाची ॲक्शन दिसेल, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना दिली. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बिघडलेल्या Solapur ला नवे पोलीस आयुक्त कायद्याचा दंडुका दाखवणार का, याकडे शहरवासियांचं लक्ष लागलंय. Solapur शहरात गणेश जयंतीनिमित्त विविध गणेश मंदिरात झाले धार्मिक कार्यक्रम.
गजानन भगवान की जय, मंगलमूर्ती मोरया.
आगामी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आणि मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर Solapur आतील विविध शासकीय कार्यालयातून निघाली विविध कामांचे सुमारे दोनशे कोटींचे tender.
Lords play and laminates, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
उजनी धरणातील पाणी पातळी आली वजा बारा टक्के एवढी खाली. सध्या धरणातून कालव्यात सोडलं जात आहे पंधराशे क्युसेक वेगानं पाणी. इंडिया आघाडी सत्तेत आल्यास एम एस पीची हमी, लोकसभा निवडणुकीपूर्वी राहुल गांधींची घोषणा.
इंडिया की सरकार आएगी तो हम एम एस पी की गारंटी हिंदुस्तान के किसानों को देंगे. जो स्वामीनाथन रिपोर्ट में लिखा है वो हम पूरा करके आपको दे देंगे.
मला नाही अब्रू मी कशाला घाबरू, अशी भाजपची गत झालीय. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशावरून उद्धव ठाकरेंची टीका.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
अशोक चव्हाण यांना राज्यसभेवर पाठवण्यासाठी नारायण राणेंना राज्यसभेची उमेदवारी मिळणार नाही. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून रिंगणात उतरावं लागणार.
एवढे मित्र असूनही जो सच्चा शिपाई असतो तो मैदानात सोडत नाही. अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशावर काँग्रेस नेत्यांनी केली टीका. काँग्रेसने अनेक धक्के पाहिले, मात्र पक्ष संपला नाही. भविष्यात खूप मोठं यश मिळणार, काँग्रेस आमदार कुणाल पाटील यांची प्रतिक्रिया. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा पंधरा फेब्रुवारीला होणारा Maharashtra आणि छत्रपती संभाजीनगर दौरा झाला रद्द. भाजप प्रवेशानंतर अशोक चव्हाण म्हणाले, आता कोणावरही व्यक्तिगत टीका करणार नाही, वेळ आल्यावर सगळं बोलेन.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
मी राष्ट्रवादीत शरद पवारांसोबतच राहणार, माझ्या भाजप प्रवेशाच्या अशा अफवांकडे दुर्लक्ष करा, एकनाथ खडसे यांची सोशल मीडियावर पोस्ट. शरद पवार मास्टर स्ट्रोक मारण्याच्या तयारीत, राज्यसभेसाठी छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी देण्यासाठी आग्रही. एकीकडे राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला असला तर दुसरीकडे उपोषणाच्या चौथ्या दिवशी मनोज जरांगेंची प्रकृती खालावली, अंतरवालीत गर्दी वाढली. पक्षांतर बंदीमुळे आम्ही येऊ शकत नाही, पण आमचा पाठिंबा तुम्हाला आहे, अनेक काँग्रेस आमदारांचा अशोक चव्हाणांना फोन असल्याची चर्चा सुरू. मराठा आरक्षणाचा कायदा मंजूर करण्यासाठी राज्य सरकारकडून वीस फेब्रुवारीला एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावलं जाण्याची शक्यता.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पंढरपुरात एक दिवसाआड पाणीपुरवठा होणार, माघवारीत पाच लाख भाविक पंढरीत येण्याची शक्यता. राज्यात यंदाच्या गाळप हंगामासाठी चौदा लाख हेक्टर ऊसाची झाली नोंद, बेचाळीस कारखान्यांचे तीन कोटी मेट्रिक टनापेक्षा झाले अधिक गाळप.
काँग्रेसनं त्यांना दोन वेळा मुख्यमंत्री बनवलं, मैदान सोडून पळून गेले. इतके डरपोक असू नयेत, ज्येष्ठ नेते रमेश चेन्निथलांचा अशोक चव्हाणांवर हल्लाबोल. शेतमालाला किमान आधारभूत किंमत मिळावी या मागणीसाठी शंभू आणि जिंद बॉर्डरवर शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू. पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.